वर्ष होतं 2019चं. लोकसभा निवडणुका संपूर्ण देशभरात पार पडत होत्या, पण महाराष्ट्रात एक आघाडी समोर आली आणि तिने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची चांगलीच डोकेदुखी वाढवली. प्रकाश आंबेडकर आणि एमआयएम यांनी एकत्र येत वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली आणि त्या निवडणुकीत तब्बल 14% मतं मिळवून वंचितने आपली ताकद दाखवून दिली होती. एवढंच नाही तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरची जागाही त्यांनी खेचून आणली होती. वंचितमुळे 2019च्या विधानसभेलाही महायुतीला मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं नुकसान झालं अशा पद्धतीची परिस्थिती होती. उमेदवार निवडून आले नसले तरी वंचितने त्यावेळी गेम चेंजरची भूमिका बजावली होती. आता सर्वच परिस्थिती बदलल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभेलाही वंचित फॅक्टर चालला नाही आणि विधानसभेलाही वंचितला तब्बल 194 जागेवर डिपॉझिट देखील राखता आलेलं नाहीये. पण आता प्रकाश आंबेडकरांची आणि एकूणच वंचित बहुजन आघाडीची पुढची दिशा नेमकी काय असणार आहे? काही दिवसांपूर्वी सत्ता स्थापनेबद्दल वक्तव्य करणारे प्रकाश आंबेडकर आता नेमकं काय करणार याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Prakash आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीकडे यंदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांचंच लक्ष लागून होतं. भाजप विरोधी मतांमध्ये वंचित बहुजन आघाडी फूट पाडेल की काय अशा पद्धतीची भीती व्यक्त केली जात होती आणि त्यातच निवडणुकांचे निकाल पुढे आले आणि ही भीती कुठेतरी फोल ठरली. तब्बल 200 जागांवर वंचितने आपले उमेदवार उभे केले होते, त्यापैकी 194 जागांवर या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. वंचितमुळे यंदा कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नाही असं म्हणता येणार नाही, कारण 20 जागांवरती आघाडीच्या उमेदवारांना मोठा फटका बसल्याचं चित्र पाहायला मिळालं. वंचितचे 58 उमेदवार हे तिसऱ्या स्थानावर होते आणि एक उमेदवार हा दुसऱ्या स्थानावर. एकूण महाराष्ट्रातील 200 विधानसभा मतदारसंघात जिथे वंचितने उमेदवार दिले होते त्या मतदारसंघाची टक्केवारी काढली तर 3.1% एवढं मतदान वंचितला मिळालं. याच मतदारांचा जर आकडा काढला तर तो 14,22,000 एवढा येतो. 2019च्या तुलनेत यंदाची ही आकडेवारी कमी झाल्याचं स्पष्ट होते. त्यामुळेच वंचित फॅक्टर यंदा मावळला अशा पद्धतीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लोकसभा असेल किंवा विधानसभा, यंदाच्या निवडणुकीत मात्र वंचित फॅक्टर कुठेतरी बॅकफुटवर गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याचं नेमकं कारण काय याबद्दल बोलायला गेल्यास यंदाची विधानसभा निवडणूक ही पूर्णपणे जातीच्या आधारावर झाली असं म्हणता येणार नाही. त्याला जातीय झालर नक्कीच होती, पण त्यात विविध मुद्दे पुढे आलेले होते. सरकारच्या बाजूने म्हटलं तर लाडकी बहीण सारख्या विविध योजना असतील आणि आघाडीच्या बाजूने जर विचार केला तर सध्याची बदललेली राजकीय परिस्थिती आणि त्यातून निर्माण झालेली सहानुभूतीची एक लाट, अर्थात मराठा ओबीसी आरक्षण हा देखील मुद्दा महत्त्वाचा होताच. या सर्व गोष्टींचा कलेक्टिव्ह विचार जर केला तर नक्कीच दलित मतं ही विभागली गेली आणि ही मतं विभागल्या गेल्यामुळेच वंचितला यंदा लोकसभेलाही आणि विधानसभेलाही दोन्ही निवडणुकीत पराभवाचा मोठा सामना करावा लागलाय.
एकीकडे युतीसाठी अजित पवार मुस्लिम आणि दलित मतांची गोळाबेरीज करण्यासाठी प्रयत्न करत होते, तर दुसऱ्या बाजूला आघाडीकडूनही काँग्रेस आणि मित्रपक्षांनी याबाबत महत्त्वाची भूमिका घेतली होती. महायुतीला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जे यश मिळाले त्यानंतर आघाडीच्या नेत्यांनी EVM मध्ये घोटाळा झाल्याचे आरोप केले आणि महाविकास आघाडीच्या या आरोपांनंतर वंचित बहुजन आघाडीने देखील आपल्या पराभवासाठी EVMच जबाबदार असल्याचं म्हटलं. प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टपणे याबाबत भूमिका मांडली आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत Vanchit Bahujan Aaghadi खातं उघडेल असं आम्हाला वाटत होतं, पण EVM मुळेच आम्हाला खातं उघडता आलेलं नाही. EVM मध्ये घोटाळा झालाय अशा पद्धतीचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. त्याशिवाय EVM नको म्हणून आपण स्वाक्षरी मोहीम सुरू करणार असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं होतं. त्यानुसार 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान संपूर्ण राज्यभरात आता प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली Vanchit Bahujan Aaghadi EVM विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवत आहे. बरं, हा लढा इथेच थांबणार आहे का? तर नाही, कारण प्रकाश आंबेडकरांनी EVM विरोधी जी चळवळ सुरू केलेली आहे या चळवळीचा हा पहिला टप्पा आहे असं त्यांनी म्हटलंय आणि पुढच्या टप्प्यात हे आंदोलन आता आणखी तीव्र करण्यात येणार आहे. त्यामुळे Vanchit Bahujan Aaghadi जी एकेकाळी गेम चेंजर ठरली होती, निर्णायक ठरली होती, तिला यंदा जो पराभवाचा मोठा फटका बसलाय यामुळे आता प्रकाश आंबेडकर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि येत्या काळात वंचितला दलित आणि मुस्लिमांची मतं एकत्रित करण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण सध्याची राजकीय परिस्थिती बघता अजित पवार हे युतीबरोबर आहेत, उद्धव ठाकरे आघाडीबरोबर आहेत. यामध्ये वंचितने एक स्पष्ट भूमिका आणि ठाम भूमिका घेऊन आपल्या राजकारणाला एक नवं वळण देण्याची सध्या गरज आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, वंचित बहुजन आघाडीचं यंदाचं लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत नेमकं कुठे चुकलं, प्रकाश आंबेडकरांनी आता काय पावलं उचलली पाहिजेत, याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.